राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी अंबाजोगाई पीपल्स बँकेचे संस्थापक अध्यक्ष तथा अंबाजोगाई नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष तसेच मराठवाडा वैधानिक विकास महामंडळाचे माजी सदस्य माननीय राजकिशोर मोदी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. राज्याचे कृषिमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार धनंजय मुंडे यांच्या शिफारशीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार यांच्या सूचनेनुसार प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रदेश कार्यालयात राजकिशोर मोदी यांना त्यांचे नियुक्ती पत्र देण्यात आले. या निवडीबद्दल अंबाजोगाई शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीने सावरकर चौकात फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आले. यावेळी आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पक्षवाढीसाठी आणि पक्षाचं अंबाजोगाई शहरात वलय निर्माण करण्यासाठी त्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या त्यांच्या नेतृत्वावर आम्ही काम करत आहोत.
मोदी साहेब आगे बढ़ो, राजकिशोर मोदी साहेब आगे बढ़ो.
आज आम्हाला खूप अत्यंत आनंद आणि उत्साहित आहोत आम्ही. आम्ही फटाके वाजवले, पेढे वाटप करतोय, सगळ्या गोष्टींना अत्यंत आनंदी आनंद वातावरण आम्ही साजरा करतोय. मला.
अ, प्रथमतः मी सर्वप्रथम आज सन्माननीय धनंजय मुंडे साहेब व अजितदादा पवार साहेब यांचे मनापासून धन्यवाद करतो की आज खऱ्या अर्थानं अंबाजोगाई शहराच्या सामान्य माणसाला न्याय मिळाला असं मी त्यांच्याकडून अपेक्षा अपेक्षा केली होती आणि ही अपेक्षा पूर्ण झाली असं समजतो. आणि सर्व कार्यकर्त्यांना व साहेबांना दिलेल्या पदाबद्दल खूप खूप शुभेच्छा देतो. एवढं बोलून.
नमस्कार, जे एस न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.